बारामती तालुक्यातील निंबूत येथे सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजीराव काकडे यांच्या निवासस्थानी सत्तावीस जून रोजी रात्री गोळीबार झाला. यामध्ये फलटण येथील रणजित एकनाथ निंबाळकर, राहणार तावडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा हे जखमी झाले होते. त्यांच्यावर पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. निंबाळकर यांचा उपचारादरम्यान अठ्ठावीस जून रोजी रात्री दोन वाजता मृत्यू झालाय. या प्रकरणी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात गौतम शहाजीराव काकडे, गौरव शहाजीराव काकडे यांच्यासह तीन अनोळखी तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहाजीराव काकडे यांचा मुलगा गौतम काकडे व फलटण येथील रणजित निंबाळकर यांच्यात शर्यतीच्या सुंदर नावाच्या बैलाच्या देवाणघेवाणीचा व्यवहार झाला होता. त्यामुळे रणजित निंबाळकर हे सत्तावीस जून रोजी रात्री निंबूत येथील गौतम काकडे यांच्या घरी गेले होते. त्यावेळी व्यवहारातून बाचाबाची होऊन झालेल्या भांडणातून गौतम काकडेंचा भाऊ गौरव काकडे यांनी गोळीबार केला. त्यामध्ये रणजित निंबाळकर यांच्या डोक्यात गोळी लागली होती. जखमी झालेल्या निंबाळकर यांना उपचारासाठी पुण्यात दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. रणजित निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार एक वर्षापूर्वी सर्जा हा बैल निंबूत येथील गौतम काकडे यांच्याकडून एकसष्ट लाख रुपयांना रणजित निंबाळकर यांनी विकत घेतला होता. त्यानंतर चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी रणजित निंबाळकर यांच्याकडील सुंदर नावाचा बैल गौतम शहाजीराव काकडे यांनी सदतीस लाख रुपयांना विकत घेतला. यावेळी गौतम काकडे यांनी विसारापोटी पाच लाख रुपये दिले होते. उर्वरित बत्तीस लाख रुपये येणे बाकी होती. दरम्यान व्यवहार झाला त्याच दिवशी गौतम काकडे यांनी सुंदर हा बैल खटाव तालुक्यातील बुध येथून त्यांच्या घरी निंबूतला नेला. उर्वरित पैसे आणण्यासाठी रणजित निंबाळकर गेले असताना त्यांच्यात वाद झाला आणि त्यावरून आरोपींनी गोळीबार केला. यामध्ये रणजित निंबाळकर हे जखमी झाले. त्यांना पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखलही करण्यात आले होते. परंतु मध्यरात्री दोनच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेने बारामती तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पुढील तपास वडगाव निंबाळकर पोलीस करत आहेत.
माझ्यावरती अन्याय झालेला आहे. माझ्या नऊ वर्ष नऊ महिन्याच्या मुलीसमोर त्यांनी गोळ्या झाडल्यात माझ्या पतीवरती. माझ्यावरती खूप मोठा अन्याय झालाय, त्याला मला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी काय असेल ते योग्य निर्णय घेऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. दोन दिवसात त्यांना अटक झालीच पाहिजे.
ओके राहुल बाबा, काय झालंय, काय सांगाल?
काय झालं, माझा मुलगा बैलाचा व्यवहार केला होता. त्या बैलाचा व्यवहाराकरता त्यांना अ, रात्रीचं बोलावलं पैशाला आणि माझ्या मुलाचा अपघात केला. अपघात केल्यानंतर मला नंतर कळालं आणि त्याच्यानंतर गौतम भैया काकडे याला फाशीची शिक्षा आणि त्याला दोन दिवस झालं डिपार्टमेंटला सांगून डिपार्टमेंट त्याला पकडत नाही, काय नाही, त्याचं संशोधन करत नाही. आणि त्याच्यानंतर माझा बैल हा त्यांना परत दिला पाहिजे. न दिल्यास माझ्या मुलाचं धन मी त्याच्या दारात नेऊन अग्निप्रसाद तिथंच देणार. दुसरं पर्याय माझ्याकडे उरलेला नाही काय.
मी सलीमभाई शेख. मी आज या ठिकाणी रणजित निंबाळकर सर यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्यामध्ये ते मृत्युमुखी पडले. मी समस्त फलटण आणि सातारा जिल्हा यांच्याकडून आज एक त्यांच्यावर जो अन्याय झाला त्यासाठी मी या ठिकाणी समस्त हजारोच्या परिस्थितीनं या ठिकाणी असंख्य त्यांच्यावर प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. तरी रणजित सरांवर जो अन्याय झालेला आहे यांना न्याय मिळावा आणि जे आरोपी आहेत यांना तातडीनं पोलीस प्रशासन यांना अटक करून आणि त्यांना अटक करून रणजित सर आणि कुटुंब यांना न्याय द्यावा हीच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि ज्या बैलासाठी खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्रामध्ये ते नवीन होतं तरी ज्या बैलासाठी त्यांना जे घातपात झाला तो बैल त्यांना सुपूर्द व्हावा आणि आजच्या आज तो सुपूर्द व्हावा आणि पूर्ण सातारा जिल्हा आणि पूर्ण बैलगाडा क्षेत्रातले जे सर्व कार्यकर्ते आहेत या सर्वांच्या वतीने आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि पोलीस प्रशासन यांना देखील विनंती आहे की लवकरात लवकर या गोष्टीचा छडा करावा आणि अन्यथा ह्या गोष्टीचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही आहे. धन्यवाद.
आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या मुलाचा विश्वासघात केलाय त्यांनी जाणून बुजून. त्यांना जर कुठला आमदार खासदार पाठीशी घालत असेल तर त्यांनी घालू नये. त्याची लहान सहा महिन्याची मुलगी आहे आणि त्यांनी त्याला न्याय द्यावा आणि आरोपी आजच्या आज इथं हजर करावा. त्याचा बैल जो आहे तो पोलीस स्टेशनला आणून बांधणे शासकीय त्याच्यावर प्रक्रिया करून, हे आमचं म्हणणं आहे. आणि त्याला कमीत कमी आमचं तर म्हणणं आहे त्याला फाशीची शिक्षा झालं पाहिजे, कारण त्यांनी मैत्री धरून विश्वासघात केलाय म्हणून तो आणि कुणाचा विश्वासघात करेल हे सांगता येत नाही आम्हाला. कारण हा गुंड मवाली असल्यासारखा माणूस आहे. त्याला लहान मुलं असताना किंवा त्याची फॅमिली संघ असताना जर हा शिवाजी महाराजांच्या जातीतला असता तर ह्यांनी बाई आणि लहान मुलासमोर हा विश्वासघात केला नसता. आणि ह्याला जर एखाद्या गुंडाचा पाठिंबा असेल किंवा एखाद्या आमदार खासदाराचा पाठिंबा असेल तर त्यांनी कमीत कमी त्याला पाठीशी घालू नाही, त्यांनी त्याला इथं त्वरित हजर करावा पोलीस स्टेशनला. हे आमचं म्हणणं आहे. अख्ख्या गावाचं, आमच्या अख्ख्या दहा गावाचं आणि अख्ख्या महाराष्ट्राची कळकळीची विनंती आहे.
की महाराष्ट्राचं
जर नसेल त्यांना इथं, त्यांना जर त्याला पाठीशी घालायचं असेल तर इथली पुढची कारवाई काय करायची ते आमची आम्ही करू.
इथून हलणार.
त्यावेळेस आमच्यावर काही कारवाई करू शकत नाही. आमदार असो, खासदार असो किंवा उपमुख्य मुख्यमंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो, आम्ही ही तुम्हाला मीडियातर्फे सांगून टाकतोय.
गौतम काकडेला अटक गौतम काकडेला अटक.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सचिन, तू एकदा वाईट. काय सांगाल, अं, काय घटना घडली आणि तुमचं काय म्हणणं आहे?
माझं एकच म्हणणं आहे, मुख्यमंत्री अजितदादा कोणी काही असेल त्यांच्या पाठीमागे कुणीही असू द्या, मला एकच न्याय पाहिजे. जे आमचे रणजित सर आहेत, गेले आहेत, आता नाही आहेत, त्यांना न्याय मिळवून द्या. न्याय मिळून पाहिजेच. असा विश्वासघात केलाय की घरी बोलून गोळी घातलेली आहे. एक दहा महिन्याची मुलगी आहे त्यांना.
पाठी घालू
आता आहे का कोणीतरी पाठीमागे बघायला? असं काय आहे? आ वडील हा कसा असतो की आम्हाला सगळं पाहिजे. जो गेलाय ना त्यासाठी न्याय पाहिजे आम्हाला, आणि आता पाहिजे, आता लगेच पाहिजे, अर्ध्या तासातच पाहिजे.
पाठी घालू नका म्हणा त्याला, पाठी घालूच नका म्हणावं.
हा सगळ्या गोष्टी.
पाठी घालून जर ठेवत असाल ती जुळणार नाही.
आणि हो, एक मिनिट, एक एक गोष्ट अशी आहे, आम्ही तर सगळे जमलेलो आहेत, त्यांची पण फॅमिली आणून ठेवा, आम्ही काहीही करणार नाहीये.
बघू कसं वाटतंय त्यांना.
जोपर्यंत तो बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही इथे राहणार आहे. इथून बॉडी आम्ही हलवणार नाही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत. ओके.